मुरबाड नगरपंचायतच्या ठोस आश्वासनानंतर मुरलीधर बगाडेंसह सोनारपाडा ग्रामस्थांचे आमरण उपोषण स्थगित.
एरियाचा जो ओपन गार्डनचा प्लॉट आहे तो अतिक्रमण एकनाथ शिराटे यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये दुकान आणि स्वतःचं घर पण बांधलेलं आहे त्यांनी. ते सगळं हटवण्यात यावं यासाठी हे उपोषण करण्यात येईल.
मुरबाड नगरपंचायत हद्दीतील मौजे सोनारपाडा येथील open space garden survey number दोनशे सदुसष्ट एकचा दोन या जागेवर बेकायदेशीररित्या कंपाऊंड करून दुकानांचे गाळे व घरे उभारून अतिक्रमण करण्यात आले असल्याचा आरोप करत संबंधित अतिक्रमणावर तात्काळ कारवाई करून जागा मोकळी करण्यात यावी या मागणीसाठी सोनारपाडा येथील ग्रामस्थांनी आज आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाचे नेतृत्व श्री मुरलीधर अभिमन्यू बगाडे यांनी केले. सकाळपासून तहसीलदार कार्यालय मुरबाड येथे ग्रामस्थ आमरण उपोषणावर बसले होते. दिवसभर या विषयावर चर्चा व विचारविनिमय सुरू होता. दरम्यान मुरबाड नगरपंचायत प्रशासनाने सायंकाळी सहा ते साडेसहा वाजेपर्यंत उपोषणकर्त्यांच्या मागणीनुसार संबंधित ओपन स्पेस सर्वे नंबर दोनशे सदुसष्ट एकचा दोन वरील अतिक्रमण हटवण्यात येईल, तसेच कायदेशीर मोजणी करून जागा ग्रामस्थांना उपलब्ध करून दिली जाईल असे लेखी स्वरूपात ठोस आश्वासन दिले. नगरपंचायतकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर ग्रामस्थांच्या मागण्या मान्य झाल्याने मुरलीधर बगाडे यांच्यासह सोनारपाडा ग्रामस्थांनी सुरू केलेले आमरण उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आले, अशी माहिती उपोषणकर्ते यांनी दिली. या घटनेमुळे परिसरात समाधानाचे वातावरण असून नगरपंचायत प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी वेळेत व्हावी अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.